आणि रोज सकाळी 9 वाजता शकुनी मामाला महाखोटं बोलायचं आवरलं असतं तर आज टाहो फोडून महापत्रकार परिषदेची नौटंकी करण्याची वेळ आली नसती. की महाभारतामध्ये दुर्योधन आणि शकुनी मामा यांनी जर महाधोका किंवा महाकपट केलं नसतं तर पांडवांकडून कौरवाचा नाश झाला नसता. आणि मग एक खोटं लपवायला रोज खोटं बोलायला लागतं, असं 2.5 वर्ष आम्हाला द्यायचं कबूल केलं होतं. हे महाखोटं जर उबाठा सेनेने टाळलं असतं तर आजही महापत्रकार परिषद ची नौटंकी करायची वेळ आली नसती. आणि रोज सकाळी 9 वाजता शकुनी मामाला महाखोटं बोलायचं आवरलं असतं तर आज टाहो फोडून महापत्रकार परिषदेची नौटंकी करण्याची वेळ आली नसती. आणि म्हणून जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, हे भावगीत मी उद्धवजींना सप्रेम भेट करतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.